त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत पूर्ण लोकसभा मतदारसंघात?
नाही, प्रचंड जनक्षोभ आहे, परंतु तरीही मी त्या यांच्यासाठीच पत्रकार परिषद घेतली की बाबा रे, कुठेही घाई करणं हे आपल्या तत्वात बसत नाही. सगळ्या लोकांच्या अपेक्षा काही जरी असल्या तरी मला माझ्या पक्षप्रमुखांशी मी एकदा तरी बोललं पाहिजे आणि त्या त्याच्यानंतरच मी काय निर्णय घ्यायचा तो घेईन शंभर टक्के.
कधी घेणार आहे?
काही चर्चा झाली का? मी
मी केव्हाही जाऊ शकतो, दोन दिवसामध्ये मी भेट घेईल आणि त्याच्यानंतर मला काय घ्यायचं तो निर्णय शंभर टक्के घेईन.
संजय राऊतांचा हात आहे का तो?
आता पाहू कोणाचे हात आहे कोणाचे पाय ते बघू. याच्यानंतर पण मी ते तत्व पाळत सांभाळत राहील.
खरं तर आपण दोन महिन्यापूर्वी संजय राऊत यांना जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की तुमचे लोकसभेचे उमेदवार कोण आहे, तुम्ही बाजूला उभे असताना ते बोलले होते की हे बाजूला उभे आहेत, हेच आमचे उमेदवार आहे. त्यानंतर मागच्या पत्रकार परिषदेत ते बोलतायत की आमच्याकडे तीन तीन उमेदवार आहेत. आता
नाही, त्यांनी प्रत्येक वेळेला पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय विजय करंजकर विजय करंजकर हे अनेकदा सांगितलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं तेही खरं आहे की माझ्या पक्षप्रमुखांवरती माझा विश्वास आहे. मी बोलतो दोन दिवसामध्ये आणि काय निर्णय घ्यायचा ते आपण करूया. तोपर्यंत कुणी कार्यकर्त्यांनी असं उतावळं होऊ नये हीच माझी सगळ्यांना विनंती राहील.
लढणारच ही भूमिका आहे का तुमची?
गेल्या महिन्यामध्ये
लढणारच ही भूमिका आहे का?
मी सांगितलं लढणार म्हणजे लढणार, चांगल्या चांगल्यांना पाडणार पण. मी सांगतो लढणार म्हणजे लढणार आणि पाडणार.
गेल्या महिन्यात गेल्या महिन्यात शिवसेनेकडनं वाजेंना विचारणा करण्यात आली होती का तुम्ही लोकसभा लढणार का, तेव्हा ते नाही बोलले होते.
ते माझ्याशी बोलणं झालं होतं वाजेंचं आमचं, पण वाजेंनी शरद पवार साहेबांना सांगितलं होतं की आमची काही ती ताकद नाहीये. आणि मलाही पण बोलले होते राजाभाऊ पण मला बोलले होते की आमची काही ताकद नाही, मला काही लढायचं नाही. आपण मला ते विचारलं होतं राऊत साहेबांनी, एवढं मला बोलले होते ते.
आप्पा आता उद्धव साहेबांची भेट येणार आहे, स्थानिक पदाधिकारी आपल्यासोबत येणार आहे.
मग पदाधिकारी सगळ्या सगळ्यांना येतील सगळे.
आपण आपण दोन पदाधिकारी एक पदाधिकारी तुम्ही इथे आठ पदाधिकारी त्यांच्या स्वागतासाठी तिथं फटाक्याची आतषबाजी करत आहात. त्या तुमच्या शिवसेना कार्यालयामध्ये मध्यवर्ती कार्यालयामध्ये तुमच्यासोबत पदाधिकारी येणार, स्वागत करणार आहे.
हे बघा संदेश, विजय करंजकर ही त्या पदाधिकाऱ्यांची शाश्वती होती, शाश्वती आहे म्हणून ते या पक्षामध्ये आहे. कारण विजय करंजकर ही त्यांची शाश्वती याच्यासाठी आहे की त्यांना माहिती आहे का विजय करंजकर हा शब्दाला जागणार आहे. विजय करंजकर पक्षाचा घात होऊ देणार नाही. विजय करंजकर आमची तिकीट कुणी कापायचा प्रयत्न केला तरी आमची तिकीट कट होऊ देणार नाही. ही शाश्वती म्हणून ते इथं आहे, हेही लक्षात ठेवा. हा, ज्या दिवशी विजय करंजकर थोडासा बाजूला होईल, त्यांची शाश्वती तुटेल तर ते पण थांबणार नाही.
आपण तुम्ही एवढं खात्रीपूर्वक
आता मग नेमकं तुमचं तिकीट कापायचं धाडस कुणी केलंय मग?
नाही, आता ते धाडस कोणी केलंय, काय केलंय ते बघू, त्याच्यावरती आपण व्यवस्थित निर्णय घेऊ. तुम्ही त्याची काही घाई करू नका. मला फक्त मला कार्यकर्त्यांना सांगायचं होतं की बाबा रे, तुम्ही काही अशा वेगवेगळ्या भावना व्यक्त करू नका, कुठेही सुसाट असे सुटा सुसाट होऊन सुटू नका, पळू नका, धावपळ करू नका, शांत राहा. दोन दिवसामध्ये आपण शांतपणे शांत डोक्याने निर्णय घेऊ, एवढं मला.
तो साहेबांनी तुम्हाला जर समजा आम्हाला सांगितलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल तेही सांगून टाका ना आता.
अरे विचार करून मी निर्णय घेतो, घेत निर्णय घेतल्यानंतर विचार करत बसत नाही, असाच मी निर्णय घेईन शंभर टक्के. मी सांगितलं ना, मी लढणार आणि मी पाडणार, बाकी सोडा. बस आता कोणी कोणी आडव्या तिडव्या घोषणा देऊ नका रे बाबा. तुम्ही कोणा हा एक हा एक हा एक हा एक चला आता आता
ए अण्णा मागे ना, ए अण्णा
हे आता हे बाकी कोणी येऊ नका, सगळे थांबा इथे.
आप्पा माझे दोन मिनिट पकडा, माझं माईक माईक सांभाळा माझं.
केला बंद.
जाऊ नका, जाऊ नका.
थांबा, ठीक आहे, आपण पुढे चला. त्या त्या वेळेला मी पक्षाशी प्रामाणिक राहून प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं. उमेदवार कसे जरी असले तरी त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मग साम दाम दंड भेद नीती सगळ्या नीतींचा अवलंब करून शिवसेनेचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे आणि उमेदवार निवडून आले पाहिजे याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत राहिलो. आज पण मला एक वर्षभरापूर्वीच आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, माझ्या साहेबांनी मला बोलवलं होतं आणि मला एक वर्षभरापूर्वी सांगितलं होतं डिसेंबर महिन्यामध्ये की विजय चला आता तुम्हाला तयारी करायची आहे, तुम्हाला लढायचंय, जोरात कामाला लागा. मी निश्चितच त्या दिवसापासून पायाला घुंगरं लावून मी जनतेच्या दरबारामध्ये धाव धाव धावत होतो, पळ पळ पळत होतो. दोन महिन्यापूर्वी ज्या वेळेला शिवसेनेचं अधिवेशन होतं त्याच्यापूर्वी पण मला एक महिना अगोदर मला शिवसेना पक्षप्रमुखांनी बोलवलं होतं. त्यावेळेला त्या ठिकाणी राऊत साहेब पण होते आणि त्यांच्या समक्ष मला उद्धव साहेबांनी मला सांगितलं होतं की विजय काय काय तयारी केली, तुम्ही लढता, काय काय कुठं कुठं फिरता, काय काय करता, या सगळ्या गोष्टी मी त्यावेळेला साहेबांना सांगितलं होतं. साहेब जे काही निवडणुकीचे तंत्रमंत्र असतात ते सगळं मी जाणतो. गेले पंधरा वीस वर्ष निवडणुका मी जवळून पाहतो. मी बराच काळ नगराध्यक्ष राहिलोय, नगरपालिकेमध्ये सगळ्या बॉडी माझ्या निवडून आणत राहिलोय. मग पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, ह्या सगळ्यांकडे लक्ष केंद्रित करून मी या सगळ्या निवडणुका कशा जिंकायच्या त्याचे सगळे तंत्रमंत्र मला माहिती आहे. त्याच्यामुळं माझी निवडणूक मला मी अंगावर घेऊन करणारे साहेब तुम्ही काळजी करू नका असा शब्द मी साहेबांना स्वतः दिला. असं असताना कालपर्यंत शंभर टक्के माझं नाव त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, माझं नाव त्या ठिकाणी होतं. संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये सहा आठ सर्वे झालेले आहेत, विविध वेगवेगळ्या पक्षांनी सर्वे केलेत. थांबा, आपण सर्वां सर्वांना आपल्याला ते ज्ञात आहे.
ठीक आहे,
मी पण माझा स्वतःचा सर्वे केलाय आणि त्या सर्वेमध्ये त्या त्यावेळेला मी की निश्चितच विजय करंजकर हे नाव प्रत्येक काना कोपऱ्यामध्ये नाव पोचलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणून विजय करंजकर याच नावाची पसंती शंभर टक्के येत होती.
आपण पुढे चला. तुम्ही बघितलं असेल पक्षाशी प्रामाणिक राहून प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं. उमेदवार
आणि प्रत्येक सर्वेमध्ये तसे मी सर्वे प्रयत्नांची पराकाष्ठा केली.
कसे जरी असले तरी त्यांना निवडून साबित पण करू शकतो. आमचे मग साम दाम दंड भेद नीती सगळ्या नीतींचा अवलंब करून.
बरेच पत्रकार मित्र पत्रकार मित्रांनी पण अनेकदा मला या गोष्टी सांगितल्या की आपण तुमचंच नाव.